नमस्कार मी श्रुते श्रीभक पाटील आणि आदिना सतपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत साँष्कुरु, संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत शुद्ध उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी तृतीय गटामध्ये सहभागी होत आहे मी आज जैन धर्मातील आचार्य मानतुंग विरचित श्री संस्कृत या प्रसिद्ध आणि पंचेचाळीस क्रमांकाचे श्लोक आपल्या समोर करणार आहे श्री भक्ताम स्तोत्रचे जय जैन धर्मीय बांधव नियमित भक्तिभावाने पठण करीत असतात या स्तोत्राचे पठण केल्याने मनाला शांती लागते तसेच मनास सुख समृद्धी व वैभवाची प्राप्ती होते

अंभो नि दौक्षु भीषणक्र चक्र पाठि भजन्ति नामस्मरणाने निर्विघ्न समुद्र यात्रा भावार हे तारळ तीर्थंकर देव विक्रामगरी भवरे तसेच भीम काय माशेन युक्त अशा भयंकर समुद्रामध्ये अद्भुत अकरा विक्रा अग्नी प्रज्वलित आहे अशा भयंकर समुद्रामध्ये ज्याचे जहाज सहजतेने आनंदाने तो पुरुष इच्छित स्थानी पोहोचतो याच प्रकारे जो कोण भाऊसागराच्या उत्पत्ती मध्ये फसलेला आहे तो संसारी जीव आपल्या नामस्मरणाने त्या विपत्तीतून मुक्त होतो आता मी पुढील म्हणजेच पंचेचाळीस क्रमांकाचे श्लोक सादर करणार आहे उद्भूतभिषड् जलोदरभारभुग्ना शोचान्दशामुपगताश्च्युतर् जीविताशा त्वत्पादपङ्कज रजो मृत देहा मर्त्या भवन्ति मकर नाशक चरणरज भावार हे भवरोग चिकित्सक आपले चरणांची धूळ धूळ नाही ते अमृता समान आहे जसे की ज्याला अत्यंत भयंकर सचरोदर रोग झालेला आहे आणि त्या रोगाने ज्याची कंबर वाकली वक्र झालेली आहे आणि या वाकल्या वक्र कंबरेच्या कंबर असल्यामुळे ज्याची दशा अत्यंत करुणाजनक झालेली आहे आणि या करुणा ज्याने जगण्याची सोडून दिलेली आहे अशा व्यक्तीने आपले चरणांची धूळ आपल्या शरीराला स्पर्श करताच त्याचे शरीर त्वरित रोगरहित होऊन कामदेवा समान सुंदर रूपवाल होईल धन्यवाद